नाशिकच्या सातपूर परिसरात एका तरुणाने गाडी पेटून देत आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला असल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. नाशिक शहराच्या सातपूर पोलीस स्टेशन हद्दीतील I T I signal जवळ हा प्रकार घडला आहे. समीउल्ला अमन शेख असं या तरुणाचं नाव आहे. दिनांक अठरा दहा दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दीड वाजेच्या सुमारास आपले वडील अमन शेख यांच्या व्यवसायाच्या ठिकाणी समीउल्ला खान शेख उभा राहून वडिलांकडे पैसे मागत होता. मात्र दररोज पैसे द्यायचे कुठून या कारणावरून समीउल्ला याने आपली स्वतःची मोटरसायकल ओढत I T I signal जवळ नेऊन भर रस्त्यात खाली पाडीत पेट्रोल ओतून जाळून टाकली. याच दरम्यान त्याने देखील स्वतःला पेटून घेण्याचा प्रयत्न केला. मात्र प्रसादा नाकत नागरिकांनी त्याला ओढत त्याचा जीव वाचविला. मात्र गाडी जळत असताना मोठा स्फोट होऊन भडका झाला. मात्र कुठलीही जीवितहानी झाली नाही. दरम्यान घटनेची माहिती मिळताच सातपूर पोलीस ठाण्याचे गुन्हे शोध पथकाचे कर्मचारी तात्काळ दाखल होत संबंधित तरुणाला ताब्यात घेतले. दरम्यान या प्रसंगी सिग्नलवर मोठ्या प्रमाणात प्रचंड वाहतूक कोंडी निर्माण झाली असल्याने बघ्याची मोठी गर्दी देखील जमली होती. Lokshastra Newsसाठी बंटी आढाव, सातपूर.